मतदारसंघातनं तुम्ही उमेदवारी अर्ज भरला आहे. आज छाननी प्रक्रिया पार पडली, काय सांगाल या सगळ्या?
आज माझगावच्या संस्कृतीप्रमाणे माझगावातील छाननीचे अर्जसुद्धा कोणी कोणाचे बाद करायच्या ज्याला म्हणतो आपण गोत्यात पडले नाही आहेत. खरोखरच एक सुसंस्कारी असं आमचं गाव आहे. आमचे सर्व कॅन्डिडेट, आज माझ्या जिल्हा परिषदला सुद्धा 4 कॅन्डिडेट उभे असतील, ते चारही कॅन्डिडेट हे आमच्या घरातलेच आहेत आणि खूप मैत्रीपूर्ण अशीच लढत होणार आहे. पण मी एक गोष्ट इथे नमूद करू इच्छितो. इथे आमचे ज्येष्ठ दळवी साहेबसुद्धा आहेत, आमचे ज्येष्ठ BJPचे नेत्या रेश्माताईसुद्धा आहेत. असे सगळे जाणते जेव्हा अशा इलेक्शनमध्ये उतरतात तेव्हा खरोखरच मला असं वाटतं युवाईची ताकद, माझ्या ज्येष्ठांचा आशीर्वाद आणि ह्या सर्व थोर मोठ्या माणसांचा प्रत्येक पक्षातल्या जी इन्व्हॉल्वमेंट आहे त्याच्यामुळेच हे गावातलं राजकारण इतकी वर्ष अबाधित राहिलं आहे आणि शांततेत चाललेलं आहे. मला असं वाटतं ही सुद्धा 2026ची जिल्हा परिषदची निवडणूक इतकीच शांततेत आणि प्रेमाने लढली जाणार.
निश्चितच स्वर्गीय भाईसाहेबांचा, विकासभाईंचा वारसा तुम्हाला आहे, मोठी जबाबदारी खऱ्या अर्थानं ती आहे, ती कशी पुढे घेऊन जाल?
आज विकासभाईंनंतर खरोखरच आम्हाला त्यांची उणीव ही पावला पावलावर भासते. पण मी जसं मगाशी सांगितलं, इथे अशोक दळवी साहेब आहेत, रेश्माताई आहेत, माझे इथे दुसरे कॅन्डिडेट आहेत BJPचे बिर्जे साहेब आहेत, इथे गावकरताई आहेत, ह्या सर्व इथे आहेत आणि शिवसेना पक्ष, BJP पक्ष हे सर्वजण एकत्रितरित्या जेव्हा ताकद लावतात, या जाणत्यांचा जेव्हा आशीर्वाद असतो, माझ्या गावच्या 12 पाचाचा जेव्हा आशीर्वाद असतो, तेव्हा मला असं वाटतं ही जीत ही नक्कीच अविस्मरणीय असणार.
या माजगाव गावाने आजवर या महाराष्ट्र राज्याला मंत्रिपद दिलं, या जिल्ह्याला सभापतीपद दिलं तुमच्या वडिलांच्या माध्यमातून आणि रेश्मा सावंत यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद अध्यक्षपद दिलं. येणाऱ्या काळात कुठलं पद या गावात येऊ शकतं?
राजकारणिकरित्या या गावाचं वैशिष्ट्य नेहमी राहिलेलं आहे, कारण सन्माननीय भाईसाहेबांच्या काळात अखंड रत्नागिरी जिल्हा असताना माजगाव या गावातनं हे राजकारण चालायचं. पण तुम्हाला खरोखरच सांगतो, एक निष्पाप इच्छा म्हणून आमच्या सर्वांची, आम्ही कुठच्याच पदाची मनशा करून इथे नाही आलो आहे. आम्ही इथे येत असताना सन्मान्य नारायणराव राणेसाहेब असतील, सन्मान्य रवींद्रजी चव्हाणसाहेब असतील, सन्मान्य नितेशजी राणेसाहेब असतील, सन्मान्य दीपकभाई केसरकर साहेब असतील, सन्मान्य उदयजी सावंतसाहेब असतील आणि आमच्या राज्यातील सर्व नेते असतील, या सर्वांचं स्वप्न घेऊन पुढे आम्ही सामोरे जाणार आहोत. आणि सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे काम केलेलं आहे, सन्मान्य उपमुख्यमंत्री आमचे सर्वांचे लाडके शिंदे साहेबांनी जे काम केलेलं आहे, अजितदादांनी जे काम केलं आहे, तेच आम्ही जनतेसमोर घेऊन जाणार आणि आमचा तोच अजेंडा असणार.